कुडाळ मालवण मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार आदरणीय निलेशजींच्या वाढदिवसाच्या निमित्तानं या व्यासपीठावर उपस्थित असलेले देशाचे माजी मंत्री, विद्यमान रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघाचे खासदार आदरणीय राणेसाहेब, या जिल्ह्याचे लोकप्रिय पालकमंत्री आदरणीय नितेशजी राणे, आम्हाला सगळ्यांनाच मार्गदर्शन करणाऱ्या आदरणीय व्यासपीठावर उपस्थित असलेल्या वहिनी, व्यासपीठावर उपस्थित असलेले आजचे उत्सवमूर्ती, सत्कार मूर्ती आदरणीय निलेशजी, व्यासपीठावरील सर्व सन्माननीय मान्यवर, जिल्हा प्रमुख दत्ताजी सामंत, उपनेते संजयजी आंग्रे, त्यांच्यासोबत निलेशजींना आशीर्वाद देण्यासाठी आलेले सहकारी मित्र, आता जिल्हा प्रमुखांनी सांगितलं की उद्या अधिवेशन आहे आणि अधिवेशनाचं भान ठेवून माझा वाढदिवस त्या दिवशी साजरा नाही झाला तरी चालेल, तुम्ही साजरा करणार असाल तर तुम्ही साजरा करा, परंतु मी विधानसभेत जाणार आहे हे सांगणारा दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारापैकी पैकी पहिला आमदार जर कोण असतील तर ते निलेशजी राणे असतील. कारण मी देखील गेली पंचवीस वर्ष विधानसभेमध्ये काम करतोय, पण कार्यकर्त्यांच्या आग्रहापोटी असेल, कार्यकर्त्यांच्या इच्छेपोटी असेल, अनेक कार्यक्रम मला देखील विधानसभेचं अधिवेशन सोडून करावे लागले. पण निलेशजी, आजच्या कार्यक्रमानंतर माझ्या मनामध्ये देखील मी बदल करून घेतलेला आहे की भविष्यामध्ये विधानसभेचं अधिवेशन चालू असताना वैयक्तिक कुठचा जरी कार्यक्रम असला तरी विधानसभेमध्ये खाडा टाकायचा नाही. हा तुम्ही निर्माण करून दिलेला आदर्श हा फक्त तुमच्या पुरता मर्यादित नाही, तर दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारांपुरता आहे, दोनशे सत्याऐंशी आमदारांपुरता मर्यादित आहे. आणि म्हणून मला असं वाटतं एक चांगलं नेतृत्व मी मगाशी राणे साहेबांना देखील सांगितलं, आणि जे खरं आहे ते बोलायला कोणाच्या विचाराची आवश्यकता आहे, कोणाच्या भीतीची आवश्यकता आहे अशातला भाग नाही. मी देखील वीस बावीस वर्षात विधानसभेमध्ये काम करतोय, परंतु गेले दोन आठवडे मी राज्याचा मंत्री आहे, नितेशजी देखील मंत्री आहेत, आमच्यावरची जबाबदारी पडते ती आम्ही पार पाडतो, परंतु विधानसभेचा आमदार म्हणून माझ्या मतदारसंघामध्ये कसा निधी आणला पाहिजे हे जर कोणाकडनं शिकायचं असेल तर प्रामाणिकपणानं सांगतो की ते देखील निलेशजींकडनं शिकलं पाहिजे. निलेशजी, पहिलं भाषण ज्यावेळी तुमचं सुरू झालं ते विधानसभेच्या बाहेरची तुमची भाषणं ऐकलेली होती, त्याच्यावर मी देखील घाबरून होतो, पण तुमचं भाषण ऐकल्यानंतर खऱ्या अर्थानं बॅरिस्टर नाथपैंची, प्राध्यापक मधु दंडवतेंचा वारसा तुम्ही विधानसभेमध्ये चालू शकता इतकं भाषेवरचं प्रभुत्व आम्हाला सगळ्याला सगळ्यांना बघायला मिळालं. मी आजही सांगतो, आज राज्याचा मंत्री म्हणून मी काम करतोय, तीन वेळा चार वेळा राज्याचा मी मंत्री राहिलोय, परंतु ज्या पद्धतीनं काही विषय निलेशजींनी विधानसभेमध्ये प्रेझेंट केले, दाखवले, सरकार जरी आपलं असलं तरी सरकारला जाब विचारणारा आमदार कसा असतो हे देखील त्यांनी दाखवून दिलेलं आहे. पहिल्या भाषणाला तर मला भीती वाटली होती की मुख्यमंत्र्यांना तुम्ही जे प्रश्न विचारले होते तर मुख्यमंत्री कसे रिॲक्ट होतील हे सगळे बघत असताना तुम्हाला मुख्यमंत्र्यांनी देखील शाबासकी दिली, हे बघणारा याचा साक्षीदार मी आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की दत्ता सामंतांनी जे सांगितलं की तीन महिन्यात जर तुम्ही पाच एसटी आणू शकता तर पाच वर्षामध्ये सगळ्या महाराष्ट्रातल्याच एसटी इकडे आणू शकता, ही देखील खात्री माझी आहे. आणि त्यांच्यामध्ये झालेला राणेसाहेब अनु आमूलाग्र बदल हा आम्ही बघितलेला आहे. ज्या पद्धतीने त्यांचं भाषण आहे, ज्या पद्धतीनं शिंदे साहेब असतील, देवेंद्रजी असतील, अजितदादा असतील, यांच्याकडनं काम करण्याची पद्धत आहे, म्हणजे त्यांनी कुठचंही जरी भाषण केलं तरी शेवटी ते कुडाळ मालवणवरच येतात. म्हणजे मुंबई पुण्यावर केलं, चंद्रपूरवर केलं, तर या सगळ्याचा शेवट ते माझ्या कुडाळ आणि मालवण मतदारसंघाला निधी मिळावा अशी भावना निलेशजींची असते आणि आम्ही देखील शिकण्यासारखं आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की मगाशी कुठेतरी सांगितलं की मी प्रोटोकॉल बिटोकॉल पाळतो, मी आज प्रोटोकॉलसाठी आलो नाही, मी फक्त राणे कुटुंबियांच्या प्रेमापोटी आलोय आणि निलेश यांच्या प्रेमापोटी आलेलो आहे. त्याच्यामुळे राजशिष्टाचार, प्रोटोकॉल हे राजकारणामध्ये फार मोठे मिळत असतात, पण त्याच्या पलीकडे जाऊन देखील फार मोठे संबंध निर्माण झालेले असतात. आणि त्याच संबंधात मी निलेशजींच्या वाढदिवसाच्या निमित्ताने इथं आलो. मगाशी निलेशजी मी असं म्हटलं की आज बऱ्याच वर्षानंतर राणे साहेबांशी खऱ्या अर्थानं गप्पा मारण्याची संधी मिळाली. राणे साहेबांची वागण्याची पद्धत, राणे साहेबांना अनुभवलं अनेक अनेक कित्येक वर्ष. पण राणे साहेब मगाशी बोलताना असं म्हणाले की उदय आहेच तसा आहे, परंतु राणे साहेब हे जे काही आम्ही जे शिकलो ते तुमच्यामुळेच शिकलो. कारण आजच्या गप्पात हे सिद्ध झालं की राज्याचे मुख्यमंत्री राणे साहेब होते, देशाचे केंद्रीय मंत्री राणे साहेब होते, परंतु आज आमच्या बरोबर जे गप्पा मारत होते ते एक सर्वसामान्य कार्यकर्ता म्हणून गप्पा मारत होते. आणि तोच कार्यकर्ता निलेशजी आणि नितेशजींमध्ये आम्ही टिकलेला बघतो, हे महाराष्ट्राचं आणि सिंधुदुर्गाचं भूषण आहे. त्याच्यामुळे आजचा हा वाढदिवसाचा कार्यक्रम पूर्वसंध्येला जरी असला तरी देखील तुम्ही या कार्यक्रमातनं देखील एक आदर्श देताय. छत्रपती शिवाजी महाराजांचं महत्व काय होतं, छत्रपती शिवाजी महाराजांनी कसं सुराज्य आणण्याचा प्रयत्न केला आणि छत्रपती शिवाजी महाराज असतील किंवा छत्रपती संभाजी महाराज असतील त्यांचं व्यक्तिमत्व आपल्या देशाला प्रेरणादायी कसं होतं हे देखील आपण वाढदिवसाच्या निमित्तानं दाखवणारा कार्यक्रम मतदारसंघामध्ये आणलाय, हे देखील भूषणावं आहे. नाहीतर वाढदिवसाच्या निमित्तानं होणारे महाराष्ट्रातले कार्यक्रम, देशातले कार्यक्रम तुम्ही आम्ही सगळ्यांनीच बघितलेले आहेत आणि त्या कार्यक्रमानंतर आठ दिवस त्या कार्यक्रमाच्या ब्रेकिंग न्यूज झालेल्या आहेत, त्या देखील आपण बघितलेल्या आहेत. परंतु पुढच्या पिढीला, आपल्या कार्यकर्त्यांना, आपण ज्या पक्षामध्ये काम करतो, आपण ज्यांचा विचार मांडतो त्या आदर्श असणारा छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श हा कायमस्वरूपी त्यांच्या डोळ्यासमोर असला ही बाब आपण कार्यक्रम या ठिकाणी घेतलाय, त्याबद्दल देखील आपला एक सहकारी म्हणून मी आपल्याला मनापासून धन्यवाद देतो. खरं तर मागच्या वेळी देखील व्यासपीठावर राणेसाहेब असताना मी कार्यक्रम अर्ध्यावर सोडून गेलो होतो. आज देखील राणेसाहेब तुम्ही कार्यक्रमाला आहात, खरं तर मी आपली जाहीरपणाने या ठिकाणी दिलगिरी व्यक्त करतो, कारण उद्या.